नमस्कार मित्रांनो, या कारली प्लॉटमध्ये आम्ही सुपर 5Gच्या फवारण्या घेतलेल्या आहेत आणि आपण रिझल्ट पाहू शकता. भर उन्हाळ्यामधला हा प्लॉट असूनही या प्लॉटमध्ये सेटिंग थांबत नाही, सेटिंग चांगल्या प्रकारे होत आहे.
नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव भूषण घनश्याम भुसारे, मुक्काम पोस्ट वाघिरा, तालुका त्र्यंबकेश्वर.
हां हां
मी ही सुपर 5G औषध वापरलेलं होतं.
हं,
शेंडा पूर्णपणे बंद झालेला, म्हणजे स्टॉप झालेला होता.
हं,
पण सुपर 5G जवळजवळ 40 ते 41 टेम्परेचरमध्ये स्प्रे केला, म्हणजे साधारण संध्याकाळच्या टायमिंगला वगैरे, तर पूर्णपणे याचा शेंडा चालू झाला आणि कळीमध्ये पूर्णपणे फरक जाणवला, रिझल्ट जाणवला मला.
हां हं, हां. ओके, ही व्हरायटी कुठली आहे?
ही प्रगती व्हरायटी सर.
प्रगती व्हरायटी आहे. एवढ्या जास्त तापमानामध्ये तुम्ही ज्यावेळी सुपर 5Gचा वापर केला काय, त्यावेळी तुम्हाला अजून काय काय बदल जाणवला तुम्ही याला?
हो. सर, तापमानामध्ये सुपर 5G मारल्यानंतर याचा कळीमध्ये फरक पडला.
हां हां
जी कळी पिवळीसुद्धा पडून जात होती माझी, ही बारीक कळी जी आहे ही पिवळी पडून जात होती, ही सुद्धा पूर्णपणे वाढण्यास त्याच्या मदत व्हायला लागली चांगल्या प्रकारे याच्यामध्ये.
हं, हां हं, हां हं,
आणि मी स्प्रे तर केला सर ह्याचा सुपर 5Gचा, आणि खाली ड्रिपने पण डिचिंग केली होती याची, ड्रिपने पण दिली.
हां हां ओके, हां हां
त्याच्यामुळे मला जे रिझल्ट पाहिजे सुपर 5Gचे अतिउत्तम रिझल्ट भेटले.
ओके. आणि सुपर 5G मारायच्या अगोदर प्लॉटची काय स्टेज होती तरी?
सुपर 5G sir plot मारायच्या पहिले प्लॉटची जी स्थिती होती की साधारण 15 जाळ्या सुद्धा निघू शकत नव्हत्या सर, अशी परिस्थिती झाली होती.
हां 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 हां
आणि सुपर 5G मारल्यानंतर सर,
हां
तर प्लॉट एवढा मोठा असल्यानंतर कमीत कमी 60-70 जाळीचे तर पुढे आरामशीर जाणार नाही, त्याच्यापेक्षा जास्त जाणार एवढी तर अपेक्षा आहे.
हां
कारण सुपर 5Gचा मारले स्प्रे दिल्यानंतर आणि खालून ड्रिपने सोडल्यानंतर खूप अतिउत्तम रिझल्ट भेटले मला.
बरं, तुम्हाला ह्याच्यामध्ये जो सुपर 5G मारल्यामुळं थ्रिप्सचा प्रॉब्लेम काय जाणवला काय?
थ्रिपचा प्रॉब्लेम काही नाही जाणवला सर, एकदम म्हणजे
हां
त्याच्यामध्ये पान वगैरे जी पानाची हे पाहिजे,
हं,
पत्ता जो जसा पाहिजे तसा हे मेंटेनमध्ये राहतो तो व्यवस्थित
हं. होय ना. बरं, आता तोडा लास्ट केव्हा झाला याचा?
सर. थोडा याचा.